आषाढी एकादशी आणि गुरुपौर्णिमेच्या पावन पर्वावर महाराष्ट्रातील प्रसिद्ध अंबादेवी एकवीरा मंदिरात भाविकांनी अलोट गर्दी केली आहे. पहाटेपासूनच आई एकवीरा आणि आई अंबा मातेच्या दर्शनाकरिता महिला भाविकांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या दिसत आहेत. या भक्तिमय वातावरणाचा आणि व्यवस्थेचा आढावा घेऊया एका सविस्तर रिपोर्टमधनं. आषाढी एकादशी आणि गुरुपौर्णिमेच्या दुहेरी पर्वामुळे अंबादेवी एकवीरा संस्थानमध्ये भक्तांचा जनसागर उसळला आहे. आई एकवीरा आणि आई अंबा मातेचे दर्शन घेऊन ओटी भरण्यासाठी महिला भाविकांनी सकाळपासूनच मोठी गर्दी केली आहे. रांगा इतक्या लांब आहेत की संपूर्ण मंदिर परिसर भाविकांनी भरून गेला आहे. भाविकांच्या सोयीकरिता आणि सुरक्षिततेकरिता संस्थान आणि प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला आहे. पोलिसांचा मोठा फौजफाटा तयार असून ते गर्दी नियंत्रणात आणण्याकरिता प्रयत्न करीत आहेत. संस्थेच्या माध्यमातून भाविकांना दर्शनाकरिता विशेष सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत, जेणेकरून कोणालाही गैरसोय होऊ नये. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून मंदिर परिसरात CCTV कॅमेऱ्यांची नजर असून ठिकठिकाणी सुरक्षा रक्षकही तैनात करण्यात आले आहेत. भाविकांना कोणताही त्रास होऊ नये याकरिता संस्थान पूर्णपणे सज्ज आहे.
आज गुरुपौर्णिमेचं महत्त्व आहे, आखाडीचा दिवस आहे, तुम्ही एकवीरा देवी अंबादेवीच्या दर्शनाला आले, काय तुमची प्रतिक्रिया, काय तुमचं नाव?
माझं नाव भाग्यश्री संजय वानखडे आहे. मी अमरावतीचीच रहिवासी आहे. गुरुपौर्णिमा माझ्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे, कारण मी सगळ्यात पहिले गुरु माझ्या आईवडिलांना मानते. त्यानंतर फुले शाहू आंबेडकर हे माझे मार्गदर्शक म्हणून मी त्यांना जीवनात त्यांचे जे पण शिकवण आहे ते आत्मसात करते. आणि आजच्या शुभ दिवशी आईची इच्छा असताना मी अंबादेवीच्या मंदिरात दर्शनासाठी आईला घेऊन आलेली आहे. आणि दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा सगळ्यात पहिले मला सांगायचं आहे, गुरु म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे नेणारा एक मार्गदर्शक आपल्याला असतो, ते मी माझ्या आईवडिलांना मानते. आणि मी हैदराबादवरून आईवडिलांना भेटायला या दिवशी आलेली आहे आज. गुरु आणि शिष्याचं नातं मला असं वाटते की जो आपल्याला कोणतीही अपेक्षा न करता अंधारातून प्रकाशाकडे नेण्याचं काम जो करत असतो त्याला मी गुरु मानते.
तसेच अंबादेवी संस्थानमध्ये दररोज भाविकांना निशुल्क भोजन प्रसादी सुद्धा वितरित केली जात आहे. याचा लाभही अनेक भाविक घेत आहेत.
काही नाही, आज खूप चांगला दिवस आहे आणि सणांची सुरुवात आहे. आणि गुरुपौर्णिमेबद्दल तर सांगायचं तर गुरुशिवाय मोक्ष नाही. गुरु असेल तरच तुम्हाला मोक्ष आहे आणि जीवनामध्ये सन्मार्ग दाखवणारे गुरुच आहेत तुम्हाला.
गुरुचं आणि शिष्याचं नातं काय?
गुरु आणि शिष्याचं नातं तर खूप मोठं आहे, त्याच्याबद्दल मी काही बोलू नाही शकत जास्त.
सर्वांना शुभेच्छा.
सर्वांना शुभेच्छा गुरुपौर्णिमेच्या.
आषाढी एकादशी आणि गुरुपौर्णिमेच्या या शुभ मुहूर्तावर अंबादेवी एकवीरा मंदिरात कशा प्रकारे भक्तिमय वातावरण आहे आपण बघितलेत. भाविकांसाठी करण्यात आलेल्या सोयी सुविधांमुळे आणि चोख बंदोबस्तांमुळे सर्व काही सुरळीत सुरू आहे.